Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
भाऊ, तुम्ही त्यांना निरोप द्या, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही परत फिरायला हरकत नाही. आटपाडीचा स्वाभिमान जपायचा असेल तर तो कारखाना चालू करणं आणि पुढच्या वेळी पुढच्या वेळी निवडणुकीला उभं राहणं हा त्यातला योग्य मार्ग आहे आणि त्यासाठी भाऊंनी त्यांना योग्य तो निरोप द्यावा. मी मध्ये भाषण केलं खानापूरला, मी काय सांगितलं की आटपाडीचं धुराडं मी पेटवेन.
मी म्हणजे मी नाही, मी खरेदी करणार नाही, मी खरेदी करणार नाही, पण मी सगळी मदत त्यांना करेन, अशी माझी भूमिका आहे. आणि राजेंद्र देशमुख आणि अमर देशमुख यांना बसून का भाऊंच्या समोर बैठक करून मी सांगितलंय की ही निवडणूक झाल्यानंतर आटपाडीचा साखर कारखाना चालू करण्यासाठी तुम्हाला सर्व ती मदत आम्ही करू, हे सांगितलं. आता भाषणाला कमी वेळ असल्यामुळे तिथं भाषणात मी म्हटलं आटपाडीचं धुराडं मीच लावणार. मी लावणार म्हणजे मी खाजगी कारखाना विकत घेणारा माणूस नाही आहे, माझा एकही खाजगी कारखाना नाही. हा डी सी सी बँकेच्या ताब्यात तो आता आहे. डी सी सी बँकेच्या मदतीतून तो कारखाना आपण उभा करू आणि चालू करू, ही आपली भूमिका होती. मी म्हणजे कोण? मी म्हणजे माझी सहकारातली ताकद. मी म्हणजे काही खाजगी महाराष्ट्रात कारखाने विकत घ्यायला महाराष्ट्रभर हिंडलेलो नाही मी कुठं. <laughs> खाजगी एकही कारखाना चालवण्याची आमची भूमिका कधी नाही आहे. त्यामुळे गैरसमज करून घेऊ नये, राजेंद्र अण्णांनी गैरसमज करून घेऊ नये, त्यांचे लहान बंधू अमर देशमुखांनी गैरसमज करून घेऊ नये. धुराड पेटवणार म्हणजे काय? आता कवठे मंकाळ कारखान्यालाही मी मदत करायचा प्रयत्न करतोय, म्हणजे काय, आम्ही सगळे त्यांच्या मागं आहोत आणि ती कारखाना चालू झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आमचे कारखाने बळकवण्याची भूमिका नाही. एक नेते महाराष्ट्रात आले तिकडे आष्ट्याला आणि सांगितलं की इथला कारखाना संभाजी पवारांचा जयंत पाटलांनी घेतला. अरे व्यंकप्पा पत्की आणि संभाजी पवार माझ्या मागं लागून लागून भेंडाळे, डोळ्यात अश्रू काढून म्हटले, साहेब हे तुमच्याकडे घ्या, आम्हाला हे चालवता येणार नाही. ते तसेच देत होते. मी वन टाइम सेटलमेंट केलं, बँकांना पाच सहा बँकांना बोलवलं. बँका काहीतरी मला आता आठवत नाही पण सत्तर पंच्याहत्तर कोटी रुपये होते. त्यांना गोड बोलून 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 मी कमी आणलं. तेवढी रक्कम राजाराम बापू कारखान्याने एक रकमी भरली. त्यांना त्यांच्या त्रासातनं सोडवलं. करार काय होता? पाच वर्ष आम्ही चालू, शेवटच्या दोन वर्षात त्यांनी पैसे आमचे द्यावेत आणि कारखाना घ्यावा. आता ही प्रोसेस त्यांनी केली नाही. राजाराम बापू कारखाना हा काय माझा खाजगी कारखाना नाही, कराराप्रमाणेच काम करावं लागतं. आता जे नेते आले होते आष्ट्यात त्यांना अजून बऱ्याच गोष्टी माहीत नाहीत आणि त्यांच्यासारखे मी काही खाजगी कारखाने कुठं खरेदी करत बसलेलो नाही. त्यामुळं आम्ही सहकारातली लोकं सहकाराशीच प्रामाणिक राहू. खाजगी कारखाना काढण्याचं स्वप्न आम्ही कधी बघत नाही. त्यामुळं भाऊ तुम्ही त्यांना निरोप द्या, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही परत फिरायला हरकत नाही. आटपाडीचा स्वाभिमान जपायचा असेल तर तो कारखाना चालू करणं आणि पुढच्या वेळी पुढच्या वेळी निवडणुकीला उभं राहणं हा त्यातला योग्य मार्ग आहे. आणि त्यासाठी भाऊंनी त्यांना योग्य तो निरोप द्यावा.
तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं जे चिन्ह आहे त्याच्या मागं विसापूर सर्कलच्या सर्व कार्यकर्त्यांनी ताकद उभी करावी. या निवडणुकीत महाराष्ट्रात आपलं सरकार येणार आहे. या भागातले सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपले सगळ्यांचे नेते म्हणून, युवा नेते म्हणून वैभव पाटील करतील आणि त्यासाठी तुमचा वीस नोव्हेंबरला आशीर्वाद व्हावा एवढीच विनंती करतो. पुन्हा आर आर पाटलांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, रोहित पाटील तिकडे निवडून येणारच आहेत. पलीकडं मी लहान कार्यकर्ता आहे, आलो तर आलो निवडून. त्याच्या पलीकडं मानसिंग भाऊ आहेत, चौथी सीट ही आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळं ज्यांचा आर आर पाटलांचा विश्वास, भरोसा, श्रद्धा होती त्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना मी सांगतो की दिवस बदललेले आहेत. आबांचा विचार, शरद पवार साहेबांचा विचार पुढे न्यायचा असेल तर तो तुतारी वाजवणारा माणूसच घेऊन जाऊ शकतो. आपण सगळ्यांनी ताकदीनं वैभवदादांच्या मागे आशीर्वाद उभी करा उभा करावा एवढी विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
साहेबांना फक्त जाता जाता एकच सांगतो, विसापूर सर्कलमध्ये ज्या वेळेला शांतता असते त्यावेळेला आतनं वादळ पेटलेलं असतं आणि ते वादळ पेटलेलं आहे. मी तीन इलेक्शन इथली केलेली आहेत. इथली मंड मंडळी फार विचारपूर्वक मतदान करणारी मंडळी आहेत आणि आपली लढाई आता एका बाजूला नेते आणि एका बाजूला जनता अशा पद्धतीची ही लढाई आहे. आणि मला पूर्णपणे खात्री आहे, आता जे काय इकडे गेले तिकडे गेले, प्रवेश चालू आहे, तुम्हाला माहिती आहे त्यांचे दर ठरलेले आहेत, त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे त्याला तुम्ही काही भीड घालायची काही काम नाही. जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे. मी आता गेल्या आठ दिवसापासून पाहतोय, आघाडीतले काही मित्रमंडळी आपल्या आपल्याबरोबर आहेत आणि काही मित्रमंडळी आपल्याबरोबर नाही. परंतु मला पूर्णपणे खात्री आहे या लोकांना चालू वेळेला वैभव पाटलांना आमदार करायचं आहे आणि साहेब वैभव पाटील आमदार होत आहेत याची मी आपल्याला या निमित्तानं खात्री आणि ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा विनंती करतो, तुम्ही सर्वजण गाफील राहू नका. आपण निर्णय केलेला आहे, कर्तृत्व संपन्न अशा प्रकारचं नेतृत्व निवडण्याची तुमची पहिल्यापासूनची हातोटी आहे. कोणाचा तरी वारसा आणि कोणाचा तरी वारस म्हणून या ठिकाणी आपण वैभव पाटलांना उभा केलेलं नाही. नगरपालिकेमध्ये काम करत असताना विट्यासारखे नगरपालिका स्वच्छता अभियानामध्ये देशामध्ये एक नंबर आणण्याचं काम वैभव पाटलांनी केलं.
एक सिनेटमध्ये संधी मिळाली तर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरला आणायचं मोठं काम त्यांनी केलं. सगळ्या संस्था चांगल्या चालवल्या आणि अशा प्रकारचं कर्तृत्व संपन्न नेतृत्व उद्या या मतदारसंघाचं नेतृत्व म्हणून काम करेल. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे, सर्वांगीण विकास करण्याची हमी वैभवदादाच्या वतीनं मी तुम्हाला देतो. वैभवदादाला मतदान करा असं आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.